नमस्कार, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज चाकण ग्रँड हॉटेलला आमचा सत्कार होता. तर आम्ही पाच सहा जणी होतो. तर आमच्या वरिष्ठांनी आमचा खूप छान प्रकारे असा सत्कार केला, एक सेलिब्रेशन केलं. वय कुठलंही असो, कुठल्याही वयात एक कौतुकाची थाप जर अंगावर पडली ना, काम करण्याला खूप बळ येतं, खूप छान वाटतं. आमच्यामध्ये काही डॉक्टर्स होते, काही इंजिनियर होते, तर काही एकदम अनपढ होते, तर काही खूप शिकलेले होते. तर मी ज्या कंपनीत जॉईन झाले त्या कंपनीला मात्र फक्त मीच नाही तर अनेक स्त्रियासुद्धा जॉईंट आहेत. तर खूप छान वाटलं, त्यांनी आमचा आदर सत्कार केला इतक्या छान पद्धतीने. तर माझी पहिली रँक पूर्ण झाली आणि होले सरांनी तर काय सगळ्यांचे फोटो व्हिडिओ सर्व काही काढले आणि आज आमचं सेलिब्रेशन होतं. केक कापून त्यांनी आमचं छान असं कौतुक केलं. तर वय कुठलंही असो, पण कधीतरी का होईना आज लग्नानंतर पहिल्यांदा आमच्या गळ्यामध्ये हार आले होते. तर खरंच सांगायचं म्हटलं तर आज खूप म्हणजे खूप आनंदाचा दिवस होता आणि आपल्याबरोबर आपल्या घरातलं कोणीतरी हवं असतं, पण आज मात्र मी एकटीच होते. पण तुम्ही सर्व लोक आहात माझं कौतुक करायला आणि खरंच खूप आनंदाचा दिवस होता माझा तो आणि मी कधीच विसर नाही असा अविस्मरणीय क्षण.